त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विजापूर गुहागर महामार्गावरचा महत्त्वाचा असणारा निसर्गरम्य घाट म्हणून रेवणसिद्ध घाट प्रसिद्ध आहे. महामार्गावरच्या या घाटामध्ये प्रचंड वाहतूक असते. महामार्गाचे काम पूर्ण झाले असले तरी घाटामधील रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. वाहनधारक जीवावर उदार होऊन वाहने चालवत आहेत. अनेक सायकलपटूही या रस्त्याने पहाटे जातात, त्यांनाही रस्त्याच्या बाजूने वाढलेल्या झाडीचा मोठा त्रास होत आहे. आम्ही Prime News च्या माध्यमातून घाटाची दुरावस्था आपल्यासमोर ठेवली आहे. अनेक संघटना प्रशासनात जाब विचारण्यासाठी रस्त्यावर येणार आहेत, तरी प्रशासनाने या घाटातील रस्ता करणे, साईडपट्टी दुरुस्त करणे, खड्डे मुजवणे व कचरा टाकतात त्याचा बंदोबस्त करणे गरजेचे बनले आहे. पाहूयात रेवणसिद्ध घाटाची दुरावस्था.
नमस्कार, आज आपण आलोय श्री क्षेत्र रेवणसिद्धला जाणाऱ्या रेवणसिद्ध या घाटामध्ये. आपण बघतोय की हा विजापूर गुहागर हा महामार्ग येतोय. ह्या महामार्गावरील हा एक महत्त्वाचा घाट. या रस्त्यावरती वाहतुकी आता प्रचंड वाढलेली आहे आणि असं असताना रस्ते प्राधिकरण रस्ता तयार केला सिमेंट कॉन्क्रीटचा, परंतु भिवघाटपासून ते Vita कडेगाव अक्षरशः karad पर्यंत त्या रस्त्याची क्वालिटी नसल्याची तक्रारी मध्यंतरी येत होत्या आणि त्या रस्त्याचं कुठल्याही प्रकारचं क्वालिटी किंवा तो रस्ता पूर्ण ताकदीने झाला नसल्याचं आपल्याला इथं अनेक वाहनधारकांच्याकडून ऐकायला मिळते. तीच आता अवस्था या रेवणसिद्ध घाटाची झालेली आहे. एकतर हा घाट मात घाट रस्ता असल्यामुळं इथं हा रस्ता चांगल्या पद्धतीचा पाहिजे होता, परंतु आपण बघतो इथं की प्रचंड खड्डे पडलेले आहेत रस्त्यावरती आणि हे दुरुस्तीचं फक्त नाटक केलं गेलेलं आहे. दुरुस्ती अर्धवट झालेली दिसते आणि खड्डे तसेच आहेत. इतकी भयानक परिस्थिती वाहन म्हणजे या रस्त्याची झालेली आहे. वाहनधारकांना प्रचंड प्रमाणात त्रास होतोय. अवजड वाहनं येताना मात्र या घाटातून खरंच ड्रायव्हरला अक्षरशः कसरत करत कसतरी वाहन आणावं लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे या घाटामध्ये आपण बघतोय की हायवे जोपर्यंत होता तोपर्यंत रस्त्याला साईडपट्टी होती, परंतु जसजसं घाटामध्ये येतोय आपण तसं तसं इथली साईडपट्टी गायब झालेली दिसते. आपण इथं बघतोय की जिथं साईडपट्टी पाहिजे होती त्या जागी अगदी अक्षरशः गवत, झाडे, झुडपं उगवलेली आहेत आणि कसल्याही प्रकारचं प्रशासनाने इकडे लक्ष दिलेलं नाही किंवा वाहनधारकांची दक्षता घेतलेली दिसत नाहीये. इथं बघतोय आपण की प्रचंड असं गवत आणि झाडी उगवलेली आहे आणि या झाडीमुळं कमीत कमी तीन फूट रस्ता अक्षरशः त्यामध्ये गायब झालेला आहे. अक्षरशः दोन वाहनं एका वेळेस जात असताना इथं मोटरसायकल जरी थांबली किंवा एखादा पादचारी चालत गेला तरी त्याला अक्षरशः जीवावर उदार होऊन चालत जावं लागते, कारण इथं जागा शिल्लक राहत नाही. जागा शिल्लक आहे या बाजूला, परंतु प्रशासनानं इकडं पूर्णपणे दुर्लक्ष केल्यामुळं फक्त फक्त झाडी दिसते. वरच्या बाजूला आपण पुढं जसं जसं जाऊ तसं तसं बघतोय तर अक्षरशः साईडची झाडी ही रस्त्यावर आलेली आहे. मोटरसायकलस्वार चारचाकीवाल्यानंतर त्रास होईलच, परंतु मोटरसायकलस्वार जर एखाद्या वेळेस तिच्या डोळ्याला इजा होऊन वाहन चालवताना प्रचंड अडचण होऊ शकते, अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आता बघतोय आपण वाहनं कशा पद्धतीने जात आहेत. इथं चढाला ब्रेक लावावा लागतो, चढ आल्यानंतर त्या वाहनांना खड्ड्यामुळं ब्रेक लावावा लागतोय आणि रस्ता अरुंद असल्यामुळं झुडपंही रस्त्यावर आलेत. प्रशासनाचं शून्य लक्ष या महत्त्वाच्या जे विजापूर गुहागर महामार्गावरच्या या घाटातील या रस्त्यावर असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रशासनानं ताबडतोब इथले हे रस्ते दुरुस्त करून वाहनधारकांची सोय करावी, अन्यथा आता मला वाटतंय पुढचा टोल सुरू होण्याच्या मार्गावर आहे. अनेक संघटना मात्र हा घाट रस्ता झाल्याशिवाय टोल सुरू करू देणार नसल्याचे चर्चा होत आहेत, त्याही आपण ऐकतोय. आपण आता वरच्या बाजूला जाऊयात. वरती गेल्यानंतर पण काय परिस्थिती आहे घाटाची आपल्याला बघायची आहे. बघा, वाहनांचं प्रचंड अक्षरशः म्हणजे खड्ड्यातून जाताना वाहनधारकांना कसरत करावी लागते इथं, आणि कसल्याही प्रकारचं प्रशासनाने इकडे लक्ष न दिल्यामुळंच हा ही परिस्थिती या घाटमाथ्याची झालेली आपल्याला पाहायला मिळते. वाहनधारक आपण बघा समोरच किती वाहनं चढावर असून सुद्धा किती हळू पद्धतीने वाहनं जात आहेत आणि वाहनधारकांचं नुकसानही प्रचंड होतंय. अपघात अनेक झालेत आणि अगदी अनेक अपघात झाले असले तरी सुद्धा प्रशासनाचं इकडं पूर्णपणे दुर्लक्ष असलेलं पाहायला मिळतंय. आपण आता वरच्या बाजूला जाऊया, काय परिस्थिती घाटाची आहे ती आपण पाहू. आपण आता revensiddha घाटाच्या वरच्या बाजूला म्हणजे इथून थोड्या अंतरावरून घाट समाप्त होतोय, परंतु ही आपण जिथं उभा आहे ही हद्द ही Vita नगरपालिकेच्या हद्दीमध्ये येते. आपण पाहतो इथं की प्रत्येकाला घाट म्हणजे एक असा कचरा टाकण्याची जागा जागा वाटते. आपण बघतो इथं की प्रचंड कचरा घाण इथं लोकांनी आणून टाकली. स्वच्छ अशा निसर्गरम्य या घाट परिसरामध्ये अशी घाण लोक करतात हे अक्षरशः पाहून आश्चर्य वाटतं. आपण बघतोय की घरातला ओला कचरा असेल, प्लॅस्टिकच्या बॅगा असतील, अगदी खराब झालेली गादी वगैरे असा जो फेकून द्यायचा कचरा आहे तो कचरा नगरपालिका हद्दीतील या घाटामध्ये अक्षरशः उघड्यावरती टाकून दिलाय. अशा अनेक ठिकाणी काही अड्डेच बनलेत की ज्या ठिकाणी प्रत्येकाने यायचा आणि कचरा टाकून द्यायचा. आता हा विषय आहे प्रशासनाचा, परंतु निसर्गाचा समतोल राखायचा असेल तर मात्र या निसर्गरम्य सुंदर अशा घाटामध्ये हा कचरा अक्षरशः खरंच शोभत नाही. तो प्रशासनानं इथं मला वाटतं फॉरेस्ट येत असेल की नगरपालिका हद्द येते आणि रस्ता प्रशासन म्हणजे पी डब्ल्यू डी बांधकाम विभाग येते, यांनी सर्वांनी मिळून याचा बंदोबस्त करावा, अन्यथा या घाटाचं बकाल स्वरूप लवकरच आपल्या समोर येईल. आणि या निसर्गरम्य अशा पवित्र अशा रेवणसिद्ध घाटामध्ये ही घाण खरोखर आपणाला शोभते का, हा एक महत्त्वाचा विषय वाटतो. आपण बघताय किती म्हणजे अक्षरशः कीव येते अशा लोकांची की हा कचरा घाट सेक्शन त्यांना घाटामध्ये कचरा टाकायची जागा म्हणजे त्यांनी शोधून काढली, हे खरोखर आश्चर्याची गोष्ट आहे. आणि यानं प्रदूषण चा प्रश्न उपस्थित तर होतोच, परंतु महत्त्वाचं म्हणजे स्वच्छ सुंदर नगरपालिका असलेल्या या नगरपालिका हद्दीमध्ये मात्र हा प्रकार शोभतोय का हे तुम्ही सांगा. रेवणसिद्ध घाटामधली ही अजून एक दुरावस्था आपण बघतोय की हा प्रचंड असं तीव्र वळण आहे आणि या वळणावरती या बाजूला संरक्षक कठडा जो आहे तो कंप्लीट तुटलेला आहे आणि इथून डायरेक्ट खाली म्हणजे थोडं जरी चूक झाली, चारचाकी असो किंवा दुचाकी असो किंवा रात्रीच्या वेळेस तर इथं काहीच दिसत नाही आहे. अक्षरशः मला वाटतं एखादा ॲक्सिडेंट झालेलाच होता, कारण पाईपाचा खाली पाईप पडलेले दिसत आहेत. परंतु एवढा मोठा हादसा होऊन सुद्धा प्रशासनाला याची जाग येत नाही आहे. एकतर घाटामध्ये घाट रस्त्यामध्ये प्रचंड खड्डे आहेत आणि इथं संरक्षक भिंत ही कंप्लीट अशी तुटलेली आहे आणि डायरेक्ट जर थोडीशी चूक झाली तर वाहनधारक इथून खाली जाऊन मोठा अपघात होऊ शकतो. आपण असंच मागच्या बाजूला थोडं बघितलं, या बाजूला आपण बघितलं तर या वळणावर सुद्धा आत्ता परवाच एका ट्रकचा ॲक्सिडेंट झालेला होता. वा अरुंद रस्ता असल्यामुळं त्यांना वेळेवर वळण घेता न आल्यामुळं या याच्यामध्ये जाऊन ट्रक पलटी झालेला होता. आपण पाहतोय इतके प्रचंड दुरावस्था या घाटामध्ये होते की साधारणतः चार दिवसाला एक अपघात होतो आणि वाहन चालवताना प्रत्येक वाहन वाहनधारक हा अक्षरशः त्रासून जातो, इतके खड्डे या घाटामध्ये आहेत. पुढं आपण बघतोय आणि या बाजूला वळणावरतीच आतील झाडं रस्त्यावरती आलेली आपल्याला पाहायला मिळतात, हे आपण बघतोय.
कसं कसं वाहनधारकांनी वाहन चालवायचं तुम्हीच बघा. आता इथून जर वळण मारलं तर ही अ, आतली झाडं बाहेर आलीत आणि प्रशासनानं एक मात्र करायला हवं की या बाजूला थोडा रस्ता वाढवता आला तर येऊ शकतो आणि हे वळण थोडंसं मोठं होऊ शकतं आणि होणारा अपघात पुढे भविष्यामध्ये जे काही अपघात होणारे असतील ते हे टाळता येतील. बघतोय आपण रेवणसिद्ध घाट, श्री क्षेत्र रेवणसिद्ध, पवित्र अशा श्री क्षेत्र रेवणसिद्धाला जायला हा निसर्गरम्य असा रेवणसिद्ध घाट हा महत्त्वाचा घाट म्हणून ओळखला जातो आणि गुहागर विजापूर महामार्गावरच्या या घाटावरची ही अ- अशी बकाल अवस्था फक्त आणि फक्त प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झाली आणि ती प्रशासन आता तरी त्यांचे डोळे उघडणार का आणि ही व्यवस्था ते दुरुस्त करणार का? साईड पट्ट्या अ, वाढलेल्या नाही आहेत, वळणावरती अ, खड्डे अ, प्रचंड पडलेले आहेत घाटामध्ये आणि वळणावरचे कठडे, संरक्षक कठडे तुटून पडलेले आहेत. इतक्या अ, इतके प्रश्न आहेत की आता आता तरी प्रशासन जागं होऊन याची दुरुस्ती करणार का, हाच खरा प्रश्न पडतो. Abhijit Shinde, Prime News, Vita.